नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर लिंगायत समाज व श्री अक्का महादेवी महिला मंडळ यांच्या वतीनं श्री अक्का महादेवी जयंती व हळदी कुंकूचा कार्यक्रम संपन्न. जयसिंगपूर येथील श्री लिंगायत समाज तसेच श्री अक्का महादेवी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं जयसिंगपूर येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर येथे आज दुपारी चार वाजता श्री अक्का महादेवी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी जगद्गुरू श्री बसवेश्वर महाराज व श्री अक्का महादेवी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर श्री अक्का महादेवी भजनी मंडळ यांच्या वतीनं महिलांनी भजन सादर केलं. त्यानंतर सर्व महिलांच्या हळदी कुंकूचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी समाजातील सर्व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.